गुड मॉर्निंग गाईज, आणि आम्ही चाललो आता सध्या भाऊच्या धक्क्यावर, मी आणि माझा भाऊ मच्छी घ्यायला. तर आपण जाऊन कधी. तो आत्ता वाजले सकाळचे पाच, एक्झॅक्ट पाच वाजलेत आणि बघा इथे कोणच नाही आणि आम्ही चाललो.
भेंचोद, माझा हॉर्न चोरला वाटतं कोणीतरी.
ठीक आहे बाबू, माझ्या ब्लॉग मध्ये शिवाय नको देऊ, नंतर दे.
ठीक आहे. काय तरी एवढी थंडी लागत आहे.
हा ना. काही रस्त्याला एक माणूस सुद्धा नाही आहे. ठीक आहे, मला चॅनल कारण की मी आता सगळ्यांना घेऊन जाते. बाबू मला बोलला की बाबू छोटासा मिनी ब्लॉग बनव, आणि तसं पण मी बनवत नाही आता ब्लॉग तरी पण ठीक. Indian petrol.
गर्दी किती आहे, कुठे येईल?
हा ना, बघ फुल रस्तेच रस्ते. सो हा आहे जाणारा पनवेलला रस्ता डायरेक्ट. भाऊ काय होतंय गाडीला? भाऊ असं नको बाबा, मागं डायरेक्ट पुढं चाल. रस्त्याला एक कुत्रा पण नाही दिसत आहे. सो गाईज फायनली आपण पोहोचायला आलोय, थोडेच मिनिटं आता आणि आपण पोहोचलो भाऊच्या घरी. इथे मला आजी वगैरे दिसल्या. त्यांना सकाळी बघा मच्छीचे खूप मोठे मोठे क्रेन क्रेन टोपले.
पिशवी पण नाही घेतले त्याच्यात.
गरीब लोकांनी पिशवी पिशवी काहीच नाही घेतलं. आता तिथं पैसे घेणार दहा रुपये पिशवीचे. तर बघू, तर आता बघू पुढे जाऊ काय. इथे वास खूप घाण आहे गाईज, तुम्ही प्लीज येताना ना मास्क बीस घेऊन या, कारण की वास खूप वाटला. किती मोठ्या मोठ्या क्रेन आहेत.
गाडी कुठं लावल्या गाडी बी?
आणि हे बघा, मच्छी चालू झालंय बाजार.
गाडी इकडे लावूया का?
झालं ना, आलो ना आता काय.
गाडी तर लावू दे बाबा, नंतरला इथं ट्रॅफिक किती होईल माहिती आहे, गाडी काढाय नाही भेटणार.
पण अजून नाही लागलेत खूप लोक.
हा
इथं लाव, इथं बघ कसं आहे. बघा गाईज, मच्छी चालू झालेली आहे. बाबू चाललाय पुढं पुढं. खूप सारी मच्छी.
व्हिडिओ काढू नको, शिव्या घालतात.
बघ, मच्छीच मच्छी. का?
नाही काढायचे बघ, इकडे तिकडच आहेत.
हं, इकडं मच्छी आहेत. देईल काय ती आठशे पर्यंत लास्ट?
नऊशे करल लास्ट, नऊशे करल बघ.
हा,
आता गेलो तर नाही तर कुणी घेतलं ना
तिकडं तर सगळं महागच भेटेल ना आता.
ना तिकडं. आता ते बघ तिकडं
या इकडनं या.
तिथे तिथं बोली लागली, बोली लागले.
मी खूप जास्त मच्छी घेतल्यानंतर चाललेलो आहे. आणि ही बघा, ही बाराशे रुपयाला मच्छी आहे. मी घरी जाऊन तुम्हाला दाखवते किती सारी मच्छी आहे. सो आम्हाला बाराशे रुपयामध्ये सगळ्यात पहिलं तर खेकड्यांची टोपली भेटली, जी आम्हाला चारशे रुपयापर्यंत भेटली. त्यानंतर आम्हाला खूप सारी मच्छी भेटले. मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेन.
आई शिव्या मारणार.
काय माहिती गाईज, माझ्या घशामध्ये काहीतरी <coughs> गेलेलं शायद, त्यामुळे मी पाणी वगैरे पिलं. आता आम्ही चाललोय घरी आणि आता साडेसात झालेले आहेत.
दहा रुपये पण, दहा दहा रुपये पण नाही आता ना.
हे बघा, असं वाटतं पाऊस येतो, पण काय माहिती येईल का नाही. पण मळप तर खूप आहे आणि मच्छी तर खूप भारी भारी होती, फ्रेश होती. पापलेट पण आम्हाला भेटले तीनशे रुपयाचे खूप सारे. तर वरतीच आहे भाऊचं धक्का, तर तुम्ही पण या, आम्ही पण येतो. आता मी तुम्हाला घरी जाऊन भेटते आणि मच्छी दाखवते किती भारी आहे. आता बाबू चाललाय घरी मला घेऊन. इकडनं नाही बाबू, इकडनं जायचं आपल्याला, इकडनं. होय, मी इंडिकेटर बनते हमेशा, कारण की मला माहिती आहे त्याला रस्ते नाही माहिती.
तुम्हाला सांगते भाऊचा धक्का.
काही आम्ही पोचायला आलो आता घरी. थोडाच वेळ. आणि बघा उजेड झालाय किती मला. आणि बाबू गाडी चालवतोय. माझा कॅमेरा माहिती आहे का बाबू कसा आहे बघ.
डिझेल ट्रक मध्ये घुसवून तुला पण.
Samsung new phone.